म्हणून गुरुशी शरण जावे. कोणाला शरण जायचं? गुरुदेवांना आपण शरण गेलं पाहिजे. गुरुदेवांच्या चरणावर आपण भाव ठेवला पाहिजे. नवे नवे त्यांच्या चरणामध्ये काय काय पाहिलं पाहिजे. चरणाची फार महत्व आहे. पाय तुझे, पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझे देव पूजा. ओ पाय तुझे, पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझे देव पूजा. ओ हीच माझे देव पूजा. तुझ्या चरणाची माती हीच माझी भागीरथी, तुझ्या चरणाची माती हीच माझी भागीरथी, हीच माझी भागीरथी, हीच माझी भागीरथी.
पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देव पूजा, हीच माझी देव पूजा.
गुरुदेवांच्या चरणामध्ये फार ताकद आहे आणि म्हणून गुरुदेवांच्या चरणावर आपण समर्पण केलं पाहिजे. गुरुदेवांच्या चरणावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. अनेक चरण तुकोबारायांनी सांगितलेले आहेत, पण गुरु चरणी ठेविता भाव आपोआप भेटेल देव. तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं म्हणून त्याच्यावर आपण बोललं पाहिजे. किती पोरं बसले होते? 10 लोक. 10 लेकरांनी अतिशय वेळ दिला आणि तुमचा वेळेचा तुम्ही सदुपयोग करून घेतला. कारण की वेळेचा सदुपयोग केलाच पाहिजे. वेळ सर्वांना मिळते जीवनामध्ये, पण प्रत्येकाला सत्मार्गामध्ये, धर्मप्रवृत्त मार्गामध्ये वेळ घालता येईल असं नाही. त्याला एक जन्माचं पुण्य नाही, किती जन्माचं लागतं? जन्मजन्मी
आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जावयाला
कृपा केली तेव्हा या विठ्ठले
कृपा केली, कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही, बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही.
जन्म जन्म जन्मी हो, एक जन्मावरती मिळत नाही. सद्गुरूंच्या चरणावर विश्वास ठेवण्यासाठी, कारण की जन्मोजन्मीचं पुण्य लागतं. नाहीतर विश्वास ठेवणं एवढी सोपी गोष्ट नाही. लोक सहज बोलतात हे सर्व जग विश्वासावर चालतं, पण विश्वासाला पात्र किती लोक राहतात? नुसतं विश्वासावर चालतं, पण विश्वास पात्र होणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून एक गुरुदेवांच्या चरणामध्ये अनेक शिष्य परिवार, जसं सद्गुरू जनार्दन स्वामींच्या परिवारामध्ये बाबांच्या काळामध्ये आताही अविरत अनेक संत, अनेक साधू बाबांचे धर्म मार्गाचा धर्मप्रचार करत असताना आणि एक एक गुरुदेवांचं वचन आपल्या जीवनामध्ये नियम तो सदाचार अंगीकार करताना
परमपूज्य स्वामी बाबांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात बाबांचं स्वागत करायचं आहे.
भजन
सुस्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज, स्वागतम महाराज, सुस्वागतम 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 महाराज, स्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज, स्वागतम सुस्वागतम शरणागतम महाराज, सुस्वागतम सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम शरणागतम महाराज, सुस्वागतम सुस्वागतम शरणागतम महाराज, स्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज, स्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज.